बघू शकता मित्रांनो, पाथरी बैल बाजार इथं आमचे मित्र बोंदरवाडीचे व्यापारी यांच्या बैलाचा लाईव्ह सौदा चालू आहे.
नाही
द्या
द्या, चांगलं आहे.
आमचं रक्त आठवलं तर रिकामं तुम्ही.
हो, आम्ही देतो ना काढून दुसऱ्या दुसऱ्यात मी देईन काढून.
आम्ही काय तुमचं चहा प्यायला
जाऊ द्या, द्या हरकत मामा जरा दिले, हरकत मामा हा 27ला दिले.
जाऊ द्या, दोन नाही आणले म्हणा.
ए
त्या पक्का बाया ना मामा.
बघू शकता मित्रांनो, हा बैल जोड 1,27,000 बैल जोड पाथरी बैल बाजार व्यवहार झालेला आहे.
हजार द्या, 5000 द्या.
पैसे किती दिले तर वापस देऊन टाकू, काही भेद आला तर बोलून ते काय आलं बैल तर शिकायला.
पैशाची काय अडचण? बाकी सगळं बघून घ्यायचं इथं.
बोला समोर या, समोर या, बोला करा.
बैल जर डिवलं बसलं झुललं तर बैल वापस येईल,
काही उरलं काही असलं.
घुरलं झुललं तर बैल वापस.
आता माझं रेकॉर्ड झालं सगळं काय आहे ते बोली.
द्या 500 500 द्या म्हणते.
सर्व शेतकरी मित्रांनो,
हरकळ मामा बाकीचं सगळं बघून घ्या इथं.
दाताला सहा सहा आहे का? 6 6 7 बैल जोड 1,27,000 ह्या अशा पद्धतीची किंमत चालू आहे बैलाची.
तुमचा मधला बाटा सगळा द्यायचा.
नाही दिसता द्यायचा, दिसता तुमचा.
हा उबाट्या चालते ना, मग इळभर नाही चालणार उबाट. इळभर उबाट्याचे नाही.
अ बोम भाऊ इकडे येऊन बोल्या करा कडक तुम्ही पुन्हा हे
बोलून काय द्यायला सांगाल मी, बैल जर डिवलं झुललं घुरलं तरच वापस.
हा हा बोल्या करून त्याला ताण राहत नाही.
बैल बसला
शिवळा धरून नाही बस.
बांधा त्याला. दाजीबा घ्या त्याला इकडे घ्या, बांधा बांधा. बघा ते इथं काय काय ते. नाही नाही
ते काय
हा माती कशी
मातीला पैसे
सोनं आहे, सोनं ते.
सोनं आहे सोनं, माती कशी म्हणता.
हा माती कशी द्यायची ते पैसे दिलेत नाही एवढं मोठे.
हे आलं हे सहा
ते साय बांधा आता, काय नाही काय नाही, बांधा आता.
27.
1,27,000 व्यवहार झालेला आहे. अशा प्रकारचे बैल पाथरी बैल बाजारामध्ये 1.27 पर्यंत मिळू शकतात. बोंदरवाड्याचे व्यापारी
उरत ना काय, सारख्याला सारखंच झालं.
आणखी काही त्यांच्या दावणीला बैल आहेत. हा एक बैल जोड आहे इथं.
हो तिथं येऊ द्या गोंधळवाडी नाही जाऊ दे. वाहन गेलं घरला आलेलं. कुठे पैसे घालायचे गोंधळवाडी नेतो मी आणि तिथे सकाळी गरीब माणूस आणि मी कुठे
<laughs> हे कसे आहेत आपले याचे दाताला?
ते दुसऱ्याचे.
दुसरेचे आहेत का?
सांगा यार आपलं.
हो सांगा बैल सांगा आपलं. सोडा सोडा बैल सोडा बैल सोडा.
सोडा सोडा एकदा फिरून दाखवा. सोडा एकदा फिरून दाखवा. होय, बरं बरं
गेल्या वर्षी शिकली ना आपली बैल, समजे गेले व्हिडिओ काढ्या काढ्या
याच्यावर ह्या गोऱ्याला गिऱ्हाईक आलते ना.
बरं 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 बरं. आलता फोन आलता?
हो, वालूरवाले.
बरं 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 बरं.
चार चार दात गोरे, चार चार दात गोरे.
चार चार आहेत का?
हा कामाला समजा रुपयावर द्यायची,
बरं बरं बरं. कामाला सगळे चालू आहेत का? रुपया बैल भैट्या उभाट्या सगळ्या प्रकारे चालू आहेत.
उभं राहून आणून घ्या.
दात दाखवा एकदा, बांधा त्याला. दात दाखवा एकदा, दात दाखवा. काय सांगायला याची किंमत?
याचे सांगायला 31.
31 सांगायले, कमी जास्त काय होईल समजा. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
8459736285.
तुमचं नाव काय?
शिवम भागवत आवाड.
कुठले तुम्ही?
वजूर.
ओझूरचे आहेत का? बरं. एकच जोडं काय? ते एक आहे का? ते कसं दाताला?
ते दोन दाते.
दोन दात आहे का? बरं, त्याची काय सांगाल किंमत?
त्याचे सांगा 60,000.
60,000 सांगायली का?
हां, कमी जास्त होते.
कमी जास्त होऊन जाईल काय? बरं,
पुऱ्या कामाला यायला सगळ्याच्या.
बघू शकता मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी, रुपया व्यवहार होईल. भैट्या उभाट्या अवताला गाडीला बसकं मार्क झुलं संपूर्ण शेतकरी भयाचं. तुम्हाला आवडेल तर आपल्या व्हिडिओमध्ये शेतकरी दादांचा नंबर दिलेला आहे. पाथरी बैल बाजार इथं बैल बाजारामध्ये आलेले बैल आहेत. हा एक बैल जोड आहे, 60,000 रुपये किंमत यांची सांगायला येत आहे. दाताला दोन दोन आहे. हा पण संपूर्ण कामाला चालू आहे, भट्या उभाट्या. पाथरी बैल बाजारामध्ये ह्या भयाची दावण असते. तुम्ही नक्कीच पाथरी बैल बाजार जर येत असतील तर भयाला नक्कीच भेट द्या.
चॅनलवाले
मस्त व्हिडिओ बनवते.
एक 27ला गेलेली बैल आहे ती.
हा, हे बॉय मान.
कुठं येते? सावरगाव. काय बैल घ्यायला आली का?
हा, बैल घेतले ना.
बरं, कोणती हेच घेतली का तुम्ही? बरं बरं.
हे माणूस आहे.
हे का नाही नाही, अरे हे लांबून खिची दे. राम राम मामा, कुठले दादा?
राम राम राम. सावरगावचे.
सावरगावचे आहेत का? हे बैल खरेदी केले काय?
हो.
बरं, कितीला गेले?
1.27.
1.27ला. बरं बरं. बघू शकता मित्रांनो, पाथरी बैल बाजार सध्याचा हा भाव 4 4 6 6 आहेत वाटतं. जुटलेले आहेत का? जुटलेले बैल आहेत, 1.27ला गेलेले आहेत. अशा प्रकारे पाथरी बैल बाजारात सध्याचा भाव चालू आहे. आणखी काय बाजारात बैल आहेत आपण पाहणार आहोत. गेले काय? कितीला दिले?
ते दिले 90ला दिले.
90ला दिले का? कसे दाताला?
दाताला चार चार.
दादाला चार चार.
4 4 आहेत का? बरं. कुठे आहेत भाई आपण?
सावळीचे.
सावळीचे व्यापारी.
हो या.
बरं, कसा दिला जोड?
हे द्यायला 90ला.
90ला दिला का? एकच जोड आणला होता का?
नाही बकळ आहेत ना, 15-16 बैल आहेत.
हे संपूर्ण तुमची दावण आहे का?
हो.
बरं बरं. एक इकला का तशी?
हो, आता शेवट
बरं, कसा आहे बैल बाजार सध्याचा आहे?
बैल बेस्ट बाजार आहे.
बरं बरं. भाव वाढले सगळे समजा.
भाव वाढले.
बरं, बघू शकता शेतकरी मित्रांनो, संपूर्ण बाजाराचे भाव वाढलेले आहेत.
त्याकडे त्याकडे बसून आपली
जे शेतकऱ्याला बैल घ्यायचे असतील त्यांनी सध्याच घेतले तर चांगले होतील समजा. बरं, हे कसं दाताला?
हे चार चार जात आहेत.
काय काय सांगाल याची किंमत?
हे चांगले 1.15. हो, होईल ना काय कमी जास्त.
1.15, कमी जास्त करून. बरं, हां, याची काय अलीकडेची काय की दाताला कशी येते?
याची 1.10 सांगू लागलो. दाताला आदत आहेत.
आदत येतं. बरं बरं. कामाला सगळे चालू का?
कामाला ओके. उभा टाकून हाणायचं तुमच्या बाजारात.
बरं बरं. माझ्या नाही चालायची हो.
चलते तो.
हां, हे सिंगल काय का?
हे सिंगल आहे.
बरं, याची काय सांगाल किंमत?
हे चांगलं 35,000.
35,000 फायनल?
हो, फायनल नाही.
बरं, कमी जास्त होईल समजा.
हां, काय होईल.
बरं, हे कसं दाताला? हे कसं दाताला?
हे आता त्याला
दाते आला का? बरं बरं. हा कसा आहे?
हा किलार आहे ना.
बरं बरं. दाते आला आहे पण एकल कसं आहे पण?
एकल खात
बरं, याची काय सांगाल किंमत?
चांगलं 45,000.
45,000 सांगायली का? बरं बरं. हा जोड
या जोड बी आहे. चार चार दात आहेत.
जुड्याला 4 4 आहे दाखवा का दादा.
चार चार दात आहेत. ये
हां,
चार चार दात.
याची काय सांगाल किंमत?
हे चांगलं 80,000 रुपये. हो, होईल कमी जास्त.
80,000 सांगायली, कमी जास्त समजा होऊन जाईल. आणि हे जोडाची पुढच्या
हे 1.25. हो हो, सहा सात आहे.
1.25, नंबर 1 शिक्का. कसा आहे दाताला? 6 6 आहे का?
हो,
बरं बरं. कामाला काय काय चालू आहे?
सगळ्याला सगळ्या कामाच्या आधी वाट्या उभाट्या टोटल गॅरंटी रुपया बदल्याचा.
सगळे कामाला चालू आहे, वाट्या उभाट्या संपूर्ण गॅरंटी बैल देणार समजा. बरं बरं.
हो,
हा पुढचा
हे चांगलं लाख रुपये.
एक सांगायले, कमी जास्त होईल समजा.
हो, हे चार दात आहे, हे सहा दात आहे.
4 आहे का?
हो हो, ये
हे 4 आणि 6. बरं बरं.
काय कसं दाताला?
दोन दात आहे, हे आदत आहे.
आता ते का? बरं, शिंग केलीत का याची?
हो, शिंग केलेले आहेत.
बरं, काय सांगेल याची किंमत?
याचे 90,000 रुपये सांगितले.
90,000 सांगायला.
हो, चालू आहेत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
केशव काळे, राहणार सावळी, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
हां,
मोबाईल नंबर 8308181217.
बघू शकता मित्रांनो, सावळी येथील व्यापारी. व्हिडिओमध्ये आपण यांचा नंबर दिलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे संपूर्ण लाल असतील, खिल्लार असतील, गावरान असे संपूर्ण प्रकारचे बैलजोड यांच्या दावणीला असतात. पाथरी येथे बैल बाजारात धावून असते. व्हिडिओमध्ये आपण दादाचा नंबर दिलेला आहे. तुम्हाला आवडल्यास नक्कीच आपल्या दादाला कॉल करू शकता.